सातारा जिल्ह्यातील पुसेगाव तालुक्यामध्ये कटगुण गावामध्ये एका वस्तीवर राहणाऱ्या दोघांमध्ये जुन्या भांडणातून वाद झाला. वाद एवढा विकोपाला गेला की त्यातून एकाचा खून झाला असून पुसेगाव पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी संदीप पोमन हे पोलीस फौजफाट्यासह घटनास्थळी दाखल होऊन तपासात निष्पन्न झालेल्या आरोपीला लगेच ताब्यात घेतलं असून खून झालेल्या व्यक्तीचे नाव बबलू जावळे असून संशयित आरोपीचे नाव दीपक जावळे आहे. अधिक तपास पुसेगाव पोलीस करत आहेत. पुसेगाव पोलिसांनी दाखवलेल्या तत्परतेमुळे सर्वत्र त्यांचे कौतुक केले जात आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.